मी संस्कृती राजगडे, मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला मॅक्युरस नायट्रेटचा जनक प्रफुल्लचंद्र रे यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. या वैज्ञानिकाचा जन्म बंगालमधील खुलना जिल्ह्यातील रारुरा कतिपरा खेडेगाव दोन ऑगस्ट अठराशे एकसष्ट या दिवशी झाला. हरिचंद्र रे शिक्षणप्रेमी वडिलांना आपल्या वाड्यात स्वखर्चाने चालविलेल्या विद्यालयात प्रफुल्लचंद्र रे प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यावर माध्यमिक शिक्षणासाठी कलकत्त्यास गेले. डेव्हिड हेअर या शास्त्रज्ञाच्या मनात हा बुद्धिमान मुलगा भरला. अथक परिश्रम, प्रामाणिकपणा, नियमितपणा, अफाट वाचन, जोडीला शास्त्रज्ञानाची आवड होती. आजारपणामुळे दोन वर्षे खेड्यातच गेली. अठराशे एकोणऐंशी साली विद्यापीठाची प्रवेश परीक्षा पास झाले. महाविद्यालयात इंग्रजी समवेत रसायनशास्त्र हा विषय त्यांनी घेतला. त्यांना अठराशे ब्याऐंशी साली गिल्क्रिस्ट ही शिष्यवृत्ती मिळाली. त्यामुळे ते इंग्लंडला गेले. एडिनबरो येथे त्यांनी प्रथम रसायनशास्त्र बी एस सी, त्याच नंतर विषयात अठराशे सत्याऐंशी साली डी एस सी ही पदवी संपादन केली. जगदीशचंद्र बोस हे त्याच कॉलेजात शिकत होते. इंग्लंडमधील दऱ्या, अरण्ये, नद्या, बर्फ, धुके यांचा आवडता छंदही त्यांनी तेथे पूर्ण केला. स्वातंत्र्यसागर लीला इंग्रजांविषयी स्वातंत्र्यसागर लीला धरणाविषयी इंग्रजांचा त्यांनी परखड विचार मांडले, त्यामुळे त्यांचे कौतुक झाले. मात्र पारितोषिक मिळाले नाही, पण प्रफुल्लचंद्रांचा दर्जा पाहून ही पायी शिष्यवृत्ती व ज्ञानसंपदासाठी मुदतवाढ मिळाली. मॅक्युरस नायट्रेटच्या शोधामुळे त्यांचे नाव सर्वतोमुखी झाले. बर्थेलॉट हेक्टर मेयर या राजकोष शास्त्रज्ञांनी मुक्त कंठाने प्रशंसा केली. आपल्या साठवलेल्या पगारातून दहा हजार रुपये देणगी त्यांनी कलकत्त्यास विद्यापीठासाठी दिली. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी सन एकोणीसशे चौवेचाळीस त्या साली त्यांचे निधन झाले. राष्ट्रीय या थोर देशभक्ताला प्रणाम करताना महात्मा गांधी म्हणाले, आचार्य देवो भव. धन्यवाद.